आत्ताच बस बस बस, चार जून बुकिंग आत्ताच करून ठेवा. आत्ताच आत्ता ऐकत असताना विनायक राऊत साहेबांचं ऐकत होतो मी, भावी खासदारांचं ऐकत होतो मी, आणि बोलता बोलता त्यांनी सांगितलं की मला तिथे एक डुप्लिकेट नावाचं कोणतरी उभं केलेलं आहे समोरून. राऊत साहेब हे सगळीकडे त्यांनी केलेलं आहे. मग दक्षिण मुंबईत असो, अनेक वेगळ्या वेगळ्या आपल्या महाराष्ट्राच्या मतदारसंघात असो, जिथूनही महाविकास आघाडीचे उमेदवार उभे आहेत तिथे या भाजपवाल्यांनी अशी लोक देऊन ठेवले आहेत जे डुप्लिकेट नावाचे आहेत, चिन्ह जवळची जवळ दिलेले आहेत. म्हणजे जर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार साहेबांची काँग्रेस असेल तर तिथे त्यांना बरोबर तुतारीच्या जवळच अजून एक वेगळी तुतारीचा एक प्रयत्न केलेला आहे. जरा हा थोडा एक कुठचा तरी स्पीकर चालू करा ना, म्हणजे मला ऐकू येईल. पण हे सगळं होत असताना गंमत अशी आहे की डुप्लिकेट नावाचे लोक उभे करूनही ह्यांची काही मतं ह्यांना मिळत नाहीत, भाजपवाले जिंकत नाहीत ना एनडीए जिंकत आहे. आणि म्हणून आपल्याला हे बाहेरचे लोक आता येऊन शिकवायला लागलेत, असली सेना कोण, नकली सेना कोण, असली राष्ट्रवादी कोण, नकली राष्ट्रवादी कोण. म्हणजे तुम्ही एका वेळी तुम्ही आम्हाला येऊन बोलता तुम्ही नकली आहात, तुम्ही खोटे आहात, तुम्ही हे सोडलं आणि तुम्ही ते सोडलं, हे सगळं ठीक आहे हो, तुम्ही हिंमतच सोडली, तुम्ही आमच्या समोर डुप्लिकेट नावं उभी करायला लागलेत, तुमची काय ताकद आहे देशभरात? आज देशात जे चित्र उभं राहायला लागलेलं आहे, प्रत्येक मतदारसंघ मी पाहत आहे, महाराष्ट्रातून जवळच पाहत आहे, पण देशाच्या प्रत्येक राज्यामध्ये देशाच्या प्रत्येक राज्यामध्ये आपण पाहतोय बदल हा घडत आहे, परिवर्तन हे होणार आणि चार जूनला आपलं सरकार दिल्लीत बसणार म्हणजे बसणार, हे आता ठामपणे आपल्याला कळायला लागलेलं आहे. दोन महिन्यापूर्वी आपण कदाचित ह्यांची भाषणं ऐकत असताना, ह्यांची ऍडव्हर्टाईज बघत असताना ते इंडिया शायनिंग सारखं विकसित भारत चालू केलेलं आहे यांनी. आणि मग वेगळा एक नारा दिला होता, अब की बार चारसो पार, चारसो पार, चारसो पार. पहिले एक दोन आठवडे आपण ऐकलं आणि ते चारसो पार आता गायब झालेलं आहे. मग आलं मोदी सरकार, ते गायब झालं, मग येणार भाजप सरकार, ते गायब झालं. आता आलेले आहेत हे एनडीए सरकारवर. म्हणजे तुम्ही विचार करा, आज देशात परिस्थिती अशी आहे भाजपची, चारशे पार करायला तीनशे तर पार करायला लागतील, तीनशे पार करायला अडीचशे पार करायला लागतील. पण परिस्थिती ही आहे, खरी परिस्थिती ही आहे, त्यांच्या स्वतःच्या आकड्यांप्रमाणे हे दोनशे देखील पार करत नाहीत आपल्या देशामध्ये.
साधं जर तुमच्या घरी कोणी आलं भाजपच्या प्रचारासाठी आणि सांगितलं तुमचं मत फुकट जाणार आहे, तुम्ही मशालीला मतदान करू नका, तुम्ही भाजपला मतदान करा, असं कोणी सांगितलं तुम्हाला, तर तुम्हाला हे देखील सांगतील की तुम्ही जर त्यांना मतदान केलं, भाजप सोडून कुठच्या दुसऱ्या पक्षाला मतदान केलं तर तुमचं मत फुकट जाणार आहे, कारण आमचंच सरकार येणार आहे, चारशे जाणार. तर आम्ही विचारा तुम्ही त्यांना की कुठच्या राज्यातून नक्की तुम्हाला बहुमत मिळतंय, कुठच्या तुम्ही कुठच्या देशात नक्की चारशे पार करत आहात, भारतात तर पार करत नाही आहात. मध्यंतरी मला वाटतं मागच्याच आठवड्यात मी काँग्रेसचा एक नारा ऐकला होता, साऊथ से साफ आणि नॉर्थ में हाफ, अशी भाजपची स्थिती होणार आहे. साऊथ से साफ, नॉर्थ में हाफ. दक्षिण भारतात जर बघितलं आपण तर दक्षिण भारतामध्ये ना केरळमध्ये त्यांची सीट येते, ना कर्नाटकमध्ये सीट येत आहे, ना तामिळनाडूमध्ये सीट आहे, ना आंध्रमध्ये सीट आहे, कुठेही दक्षिण भारतात भाजपची सीट येत नाही, एक सुद्धा सीट येत नाही. आणि हीच परिस्थिती आपण पाहत असाल संपूर्ण भारतात. काश्मीरमध्ये तर अशी परिस्थिती झाली विनायक राऊत साहेब, तुम्हाला सांगतो, आश्चर्य वाटेल तुम्हाला, इथे पाच वर्षापूर्वी तीनशे सत्तर कलम काढलं गेलं होतं, बरोबर, आणि आपण पण त्याला पाठिंबा दिला होता, आपण पण तो दिवस साजरा केला होता. आपलं देखील स्वप्न होतं की तीनशे सत्तर कलम हे काढलं पाहिजे. ते काढल्यानंतर ते आपलं सरकार होतं, ते एनडीएचं सरकार होतं, पण ते काढल्यानंतर आपल्याला वाटलं होतं पाच वर्षामध्ये जम्मू काश्मीरमध्ये आणि लडाख त्यांनी वेगळं केलं, केंद्रशासित राज्य केलं, तो विषय वेगळा आहे, त्याच्यावर मी येणार आहे. पण आपल्याला वाटलं होतं जम्मू आणि काश्मीरमध्ये सुख शांती येईल, प्रगती होईल, तिथे काश्मीरी पंडित आहेत त्यांना पुन्हा एकदा त्यांच्या घरात जाण्याची संधी मिळेल. पण आज परिस्थिती अशी आहे, हे भाजपवाले विचारतात तुम्ही अमेठीतून का नाही लढत, तुम्ही इथून का लढता आणि तिथून का लढता. आज मला भाजपला विचारायचं आहे, तीनशे सत्तर कलम काढून पाच वर्ष झाली, तुम्ही दावा करत आहात आतंकवाद संपवलेला आहे, तुम्ही दावा करताय तिथे सुख शांती चांगलं एक प्रगती झालेली आहे, समृद्धी आलेली आहे, तुम्ही दावा करत आहात की आता आपलं तिथे राज्य नीट निर्माण झालेलं आहे. असं जर असेल तर पाच वर्षानंतर देखील भाजपाला काश्मीरमधून लढायची हिंमत का नाही आहे? काश्मीरमधून एक सुद्धा उमेदवार उभा केलेला नाही भाजपाने. जम्मू मधल्या दोन्हीच्या दोन्ही सीट हरतात असं मला कळत आहे. आणि लडाखमध्ये अशी परिस्थिती आहे की मागच्या पाच वर्षात जे लडाखचे भाजपाचे खासदार होते त्यांनी ह्या वर्षी जाऊन तिथे राजीनामा दिलेला आहे, माफी मागितली लडाखी लोकांची, तिथे माफी मागितली लडाखी लोकांची की चुकून त्यांनी भाजपात प्रवेश केला आणि खासदार झाले, पुन्हा एकदा करणार नाहीत, कारण भाजपाने त्या लडाखची वाट लावलेली आहे. सोनम वांगचुक नावाची जी व्यक्ती आहे, आपण सगळ्यांनी ऐकलं असेल थ्री इडियट पिक्चर मध्ये त्यांच्यावर तिथे थोडं काही घेतलं होतं त्यांचं, नंतर अनेक वेळा त्यांच्याबद्दल ऐकलेलं आहे, पर्यावरणासाठी लढत असतात, लडाखसाठी लढत असतात, तरी साधे प्रश्न उपस्थित केले होते भाजपाच्या या केंद्र सरकारला की लडाखमध्ये जे चीन घुसतं त्याच्यावर तुम्ही का बोलत नाही आहात? लडाखला जे तुम्ही वचनं दिली होती पाच वर्षापूर्वी जेव्हा तीनशे सत्तर कलम तुम्ही काढलं होतं, लडाखला सांगितलं होतं तुम्हाला वेगळे मुख्यमंत्री मिळतील, तुम्हाला वेगळं राज्य म्हणून आम्ही घोषित करू, पाच वर्ष झालेलं आहे, अजून वेगळं राज्य तुम्ही घोषित का नाही केलं?
तीस ते चाळीस हजार लोक, लडाखी लोक तिथे रस्त्यावर बसलेले आहेत, उपोषण करत आहेत. पण भाजपाचं तिथे आता पत्ता नाही, भाजपवाले तिथे जायला तयार नाही कोणी, कारण त्यांना माहिती आहे गेलं तर हे लडाखी सोडणार नाहीत, हे भारतवासी तिकडचे लडाखमधले सोडणार नाहीत, कारण भाजपाने जी जी वचनं दिली होती ती सगळी तोडलेली आहेत, एक सुद्धा वचन पूर्ण केलेलं नाही. दुर्दैव आपल्या देशाचं हेच आहे की केंद्र सरकार, आज आपण पाहतोय पंतप्रधान महोदय असतील, अनेक त्यांचे मंत्री असतील, गेल्या पाच वर्षामध्ये मणिपूर असेल किंवा महाराष्ट्र असेल, आपल्याला होर्डिंगवर दिसले, बॅनरवर दिसले, पेट्रोल पंपाच्या प्रत्येक होर्डिंगवर दिसलेले आहेत, पण मुळात आपल्या महाराष्ट्रातनं आले कधी ना लडाखला गेले कधी ना त्या मणिपूरमध्ये गेले. तीनशे सत्तर दिवस झालेत मणिपूरला, तीनशे सत्तर कलमबद्दल आपण बोलतोय, पण तीनशे सत्तर दिवस झालेत मणिपूरला. तिथे महिलांवर बलात्कार होत आहेत, पोलिसांच्या हत्या होत आहेत, पोलिसांच्या बंदुका चोर चोरल्या जात आहेत. तिथे दिवसा आपण पाहतोय लोकांचे मुंडे छाटले जात आहेत, पण तिथे भाजपला कोणी गेलं नाहीये, कारण तिथे दंगली सुरू आहेत आणि दंगली ह्या भाजपला आवडतात. मग त्या जाती जातीमध्ये असो, धर्माधर्मामध्ये असो, जिल्ह्या जिल्ह्यामध्ये असो, कारण जिथे दंगली होतात तिथे भाजपची पोळी भाजते आणि त्याच भाजलेल्या पोळीवर भाजप आपल्यावर सत्ता गाजवत असते. पण आज तुम्हाला मी विचारत आहे, अनेक भाजपाचे नेते, मग त्यांचे प्रधानमंत्री असतील, त्यांचे अनेक वेगळे वेगळे नेते असतील, मोठे नेते असतील, या गेल्या दोन आठवड्यामध्ये महाराष्ट्रातून आपल्याला शिकवत आहेत असली सेना कोण, नकली सेना कोण. महाराष्ट्रात येऊन प्रचार सभा घेत आहेत, महाराष्ट्रात येऊन कधी पुण्याच्या राजभवनमध्ये, कधी नागपूरमध्ये राहत आहेत. मला तुम्ही सांगा, जेव्हा आपलं दोन वर्षाचं सरकार होतं, दोन अडीच वर्षाचं सरकार होतं, महाविकास आघाडीचं सरकार होतं, तेव्हा आपण जेव्हा लोकांमध्ये कामं करत होतो, जनतेची सेवा करत होतो, कोविडचा काळ तेव्हा तेव्हाच होता, वादळ देखील तेव्हाच आलं होतं, पूर देखील तेव्हाच आला होता. एक तरी भाजपचा नेता आपल्यामध्ये दिसला होता का? दिल्लीमधून एक तरी नेता भाजपचा आला होता का? कोणी भाजपचे मोठे मंत्री आले होते का? भाजप हे कुठेही दिसलं होतं का? कुठेही दिसलं नव्हतं. कारण आपल्याला सांगतो दलवाई साहेब, एक खरोखरी महत्वाची गोष्ट आहे, जगभरात कुठच्याही देशात तुम्ही शोध लावा, गुगल करा, कुठच्याही तुम्ही सर्च इंजिनवर शोध लावा, जगात कुठेही नसेल कुठचाही राजकीय पक्ष त्यावेळी कोविडच्या काळात राजकारण करत नव्हता. फक्त एकमेव पक्ष जगभरात राजकारण करत होता, त्याचं नाव म्हणजे भाजप. उद्धव साहेब तेव्हा फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून असतील, घरोघरी जात होते, जनतेची काळजी घेत होते. कोविडच्या काळात आपण प्रत्येक जिल्ह्यात असेल, प्रत्येक तालुक्यात असेल, कुठेही असं झालं नाही की कोणाला ऑक्सिजन मिळाला नाही किंवा कोणाला बेड मिळाला नाही, सगळ्यांना मिळालं. औषधं जी होती ती सगळ्यांमुळे मिळाली. काल परवाकडे देवेंद्र फडणवीस साहेब सांगतात की आमचा मोदी साहेबांमुळे जीव वाचला. ठीक आहे, तुम्हाला असं वाटत असेल तर चला गुजरातमध्ये जाऊन एकदा लोकांना विचारा तिथे कोविडच्या वेळी काय परिस्थिती झाली होती. चला उत्तर प्रदेशमध्ये जाऊन विचारा तिथे कोविडच्या परिस्थिती वेळी काय परिस्थिती झाली होती. पण असं न होता आपण महाविकास आघाडी सरकार म्हणून मग शिवसेना असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, काँग्रेस असेल, सगळे आपले मित्र पक्ष होते. जात पात ध न धर्म न बघता आपण या महाराष्ट्राची सेवा केली, या महाराष्ट्राचं रक्षण केलेलं आहे.
पण आज आपण पाहतोय धोका या देशाला निर्माण जो झालेला आहे तो ह्याच भाजपकडून झालेला आहे. जसं मी सांगत होतो ना लडाखमध्ये ना सीट मिळणार, ना काश्मीरमध्ये मिळणार, ना महाराष्ट्रात मिळणार. बिहारमध्ये माझ्याच वयाचे तेजस्वी यादव तेहतीस वर्षाचे आहेत, ते देखील लढत आहेत त्यांच्या बिहारसाठी. कारण ह्या भाजपची यशोगाथा एकच आहे. प्रत्येकाला इथे जेवढी लोक समोर बसलेले आहेत, जेवढे तुम्ही इथे मला आशीर्वाद द्यायला आलेला आहात, तुम्हाला कोणाला तरी वाटत असेल अरे माझ्या पंधरा खात्यात पंधरा लाख आले नाहीत, पण माझ्या बाजूला तिसऱ्या रांगेत जो बसला त्याच्या खात्यात पंधरा लाख आले. भाजपची यशोगाथा हीच आहे. इथे कोणातरी वाटत असेल मी शेतकरी आहे, मला माझं उत्पन्न दुप्पट झालेलं नाहीये, पण इथे कोणीतरी शेतकरी बसला असेल ज्यांचं उत्पन्न दुप्पट झालेलं आहे. आणि म्हणून आपल्याला देखील वाटतं की बिहारला जेव्हा आपण त्यांची भाजपाची भाषणं ऐकतो, भाजपच्या नेत्यांची भाषणं ऐकतो, आपण ऐकतो की दीड लाख कोटी, पन्नास हजार कोटी, सत्तर हजार कोटी, दोन लाख कोटीची पॅकेज मिळालं असेल. बिहारचं देखील असंच वाटोळं झालेलं आहे. गेल्या दहा वर्षामध्ये जेडी जेडीयूने तिथे पलटी खात खात जेव्हा जेव्हा भाजपबरोबर सरकार बसवलेलं आहे एकदा सुद्धा बिहारचा फायदा झालेला नाहीये. आज आपण पाहतोय उत्तर प्रदेशला तरी काय मिळालं? तिथे नुसतं जातीय दंगली, तिथे नुसतं वेगळ्या वेगळ्या गोष्टींवर चर्चा होत असते, होर्डिंग्सवर सगळं काही दिसतं. पण आज तुम्हाला सांगतो उत्तर प्रदेशमधून पण भाजपा पन्नासच्या पुढे जात नाहीये. आणि मग मी तुम्हाला आज विचारत आहे की हे सगळं जर चित्र देशभरात असेल तर भाजपा चारशे काय तीनशे काय दोनशे तरी पार करेल असं तुम्हाला वाटतं? नाही वाटत. कारण देशातल्या प्रत्येक नागरिकाला कळलेलं आहे की ही लढाई जी आहे ही लढाई एका चेहऱ्याबद्दल नाहीये, ही लढाई एका माणसाबद्दल नाहीये, ही लढाई प्रधानमंत्री कोण होणार आणि विरोधी पक्ष कोण होणार, नेता कोण होणार ह्याच्यावर नाहीये. ही लढाई आपल्या देशातलं संविधान टिकणार की नाही आणि देशाच्या लोकशाहीचं रक्षण होणार की नाही ह्याच्यावर आता येऊन राहिलेली आहे. आज आपण बघतोय गेले पंच्याहत्तर वर्ष जे आपला देश चाललेला आहे, नीट चाललेला आहे, अनेक लोक मुख्यमंत्री झाले, मंत्री झाले, आमदार झाले, खासदार झाले, नगर परिषद वर जिंकून आलेले आहेत, प्रधानमंत्री झालेले आहेत. पण हे होण्याचा अधिकार आपल्याला जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाने दिला तेच संविधान ह्या भाजपला बदलायचं आहे. जे काही आपल्याला अधिकार मिळतात, जे काही आपले हक्क आहेत ते खेचून घ्यायचे आहेत आणि फक्त आणि फक्त स्वतःच्या मुलांना बीसीसीआयचे अध्यक्ष केल्यासारखं त्यांना प्रधानमंत्री करायचं आणि राष्ट्राध्यक्ष करायचं. हे लिहून घ्या तुम्ही. देशाचं संविधान या भाजपाला बदलायचं आणि हे मी सांगत नाही, नुसतं नेते सांगत नाहीयेत, तर भाजपचे उमेदवार सांगत आहेत. अनेक उमेदवार गेल्या दोन आठवड्यात आपण पाहिलं असेल, सहा की सात उमेदवारांनी वेगळ्या वेगळ्या सभेमध्ये जाऊन सांगितलेलं आहे. आपल्याकडे पंकजाताई मुंडेंनी देखील सांगितलेलं आहे की आम्हाला चारशे पार करून द्या, कारण आम्हाला देशाचं संविधान बदलायचं आहे. का एवढ्या भाजपच्या मनात राग आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल? का एवढा राग आहे त्यांच्या मनामध्ये आपल्या संविधानाबद्दल? का एवढा राग आहे त्यांच्या मनामध्ये ह्या आरक्षणांबद्दल? आम्ही तर सांगत आहे, महाविकास आघाडी तर सांगत आहे की आम्हाला पन्नास टक्केहून जास्ती आरक्षण करून घ्यायचं आहे, कारण मराठ्यांचं आरक्षण असेल, धनगरांचं आरक्षण असेल, अनेक वेगळ्या वेगळ्या लोकांना आपल्याला जे अजून वंचित राहिलेले आहेत त्यांना आपल्याला पुढे आणायचं, समाजात पुढे आणायचं.
पण प्रत्येक वेळी फसवायचं, प्रत्येक जातीला फसवायचं, प्रत्येक धर्माला फसवायचं, प्रत्येक घटकाला फसवायचं. इथे महिला खूप मोठ्या संख्येत आलेल्या आहेत, जवळपास पन्नास टक्के ह्या इथे महिला बसलेल्या आहेत. त्याच्यावर देखील भाजप तुम्हाला फसवत आहे.